हां, नाव सांग.
माझे नाव सुमित रामलाल जाधव. आता काय सांगू अजून?
बस, ठीक आहे. सुमित, तुम्ही स्पर्धेला सुरुवात करा. सुरू करायचं आहे? ठीक आहे, सुरू करा.
प्रमुख अतिथी आले हो.
हा, त्यांचं नंतर स्वागत करू आपण. आवाज कमी करा, आवाज कमी करा. हां, सुरू. हां. बरोबर, वाजवा, वाजवा.
अरे.
वाजवा, थांबायचं नाही. आवाज कमी करा आणि त्याचं ऐकू द्या ना यार. आवाज कमी करा तुम्ही. ते नाही ऐकू येते. बस, बस. जोरात, आवाज जोरात.
अरे, जोरात.
तुम्हाला बक्षीस द्यायला लागेल बरं का मी. ऐकू बी नाही येत का तो?
मजा नाही हो, मग काय स्पर्धा घेणार तुम्ही गधाड्याची का?
जोरात रे.
माझं नाव समर्थ भरत मिस्त्री.
चला, सुरुवात करा. घ्या, साऊंडवाले. हां, सांगतो ना.
हर्षाली गजानन देवरे.
चला, वाजा. हां, घ्या, सुरू. लाव. आवाज येत नाही, टाकीवर घ्या का? क्या बात. छान, व्हेरी गुड.
बोट टाक ते समोरचा बोट टाक. समोरचा बोट टाक. Very good.
ते आवाज कमी करा ते.
मोठा ढोलच्या लायकचे. मोठा तो वाजतो तो, तो डीजे.
चला, स्टार्ट. नाव सांग तुझं.
प्रेम हिरे.
हां, चला, वाजवायला सुरुवात करा. अरे, ते बंद करा ना यार. अरे, ते ऐकून येते ना त्याला. हां. आवाज कमी करतो.
अरे, आवाज कमी न देवा, काय ऐकले हो?
नाही ना, ते नाही ऐकू येणार ना.
चला, या ग्रुपला, ग्रुप सुरू, स्टार्ट, स्टार्ट करा.
1, 2, 3, स्टार्ट.
स्टार्ट. घे, वाजव, वाजव. हा, वाजव ना, तर तू पण वाजव ना.
आप्पा जर आला ना बाहेर.
हा, घे, तू वाजव रे.
आपली सगळ्यांची काय शिकायला लागली.
हर्षू, कमान, हर्षू, कमान. बदला, चाल बदला, चाल बदला. चाल, चाल बदला.
पुरे वसूल करायचं
चाल, चाल वसूल. चाल वसूल.
आप्पा आला बाहेर.
नाही, नाही, काही नाही. चाल बदला, चाल बदला. पावरी घ्या, पावरी. पादऱ्या, पादऱ्या सिग्नल.
थोडं मिरची, मिरची भारी वाजतं. मिरची, मिरची, मिरची.
आपले स्पर्धेचे कलावंत इथे यांची उपस्थिती झालेली आहे. यांच्याकडून आता आपण दोन शब्द जाणून घेणार आहोत. तुम्हाला पण स्पर्धेबद्दल काय वाटतं? दोन शब्द सांगा. स्पर्धा
स्पर्धेबद्दल काय, वाजवल्यास बद्दल चांगलं वाटलं आम्हाला.
क्या बात आहे. चला, दोन शब्द सांगा स्पर्धेबद्दल.
आम्हाला तो उलटण ठोकायला मस्त मजा आली.
हा, चल, तू सांग, तुझे दोन शब्द सांग.
आम्हाला वाजवायला मजा आली.
क्या बात आहे. तू सांग.
मला वाजवायला मजा आली.
हा, चला, तुम्ही सांगा, तुम्ही आयोजन केलेलं आहे स्पर्धेचं.
गायक भाऊ गजानन महाराज.
काय बा, काय काय ठरवून तुम्ही आयोजन केलं बा?
असं म्हणू इच्छितो की ही स्पर्धा जी झाली, ती एकदम अतिउत्तम झाली.
झालं का?
आणि निकाल हा तुमच्या हाती दिलेलाच आहे आम्ही.
बरोबर.
25 नाही हो.
निकाल हा थोड्या टायमात लागणारच आहे.
Okay, okay.
तरी तुम्ही निकाल लवकरात लवकर जाहीर करावा, अशी मी
तर काय तुमचं काय ऑडियन्स म्हणेल? काही नाही. मयूर, काय तू स्पर्धेबद्दल काय, तुझं काय मत आहे?
नाही, काहीच नाही.
तुझं?
आम्ही फक्त निकालात.
ठीक आहे. आता लवकरच आम्ही स्पर्धेचा निकाल जाहीर करतोय आणि तुमच्यासमोर आम्ही या वर्षाचं 2024 या वर्षाचा कलाकार, महान कलाकार कोण आणि कोण गाडीची डिक्की वाजवण्यात माहीर असा कलाकार आम्ही शोधून काढलेला आहे आणि लवकरच आम्ही त्याचं नाव आपल्यासमोर जाहीर करतोय. तर त्याचं नाव आहे, म्युझिक, म्युझिक. हां, त्याचं नाव आहे राहुल भाऊचा साला.
अरे म्युझिक काय? अरे काही तो
आवाज
काय? परत परत थांबा बा. जोरात.
वाजलं पाहिजे होतं मला.
या, अरे शूटिंग करा, शूटिंग करा. हा.
टेंग, टेंग. टेंग, टेंग रे टेंग.
हे 500 रुपयाचं बक्षीस आम्ही त्याला जाहीर करतो. बक्षीस घे. बक्षीस दाखव.
अरे बक्षीस दाखव.
दोन शब्द काही.
चाललं ना.
इथे इकडे सगळ्यांनी नाचायचं आहे आता.
हा, थांबा. अरे बाकी ना.
डान्सिंग.
आणि परत दुसऱ्या क्रमांकाचं बक्षीस जात आहे समर्थ याला. या समर्थ. इकडे या. समर्थाला जात आहे 3000चं बक्षीस.
वाव. 30,000. प्रथमला.
हे पण दाखव, हे दाखव. आणि या वर्षाचं तिसऱ्या क्रमांकाचं बक्षीस जात आहे, काय नाव आहे तुझं? सुमित याला. सुमित गेले. 2000. आणि या वर्षाचं खूप गोड गोड बक्षीस, ती व्यक्तीच खूप गोड आहे, खूप छान असते ती आणि खूप हसतानाही खूप छान दिसते आणि खूप गोड आहे ती. आणि तिला ह्या वर्षाचं जे पारितोषिक आहे ते म्हणजे आम्ही तुम्हाला सांगू शकत नाही शब्दांनी, इतकं ते मोठं आहे. आणि हे जात आहे आमच्या लाडक्या भाची हर्षू, हर्षू यांना. हर्षू या, प्लीज कमिंग ऑन स्टेज. या, या, पटकन या, पटकन या.
जाय ना का?
तिलाही जाहीर होत आहे 2 लाखाचं पारितोषिक.
अरे दाखव, ते पैसे दाखव.
पैसे.
अरे, बॅट लागून गेली, बॅट. अरे, त्याने गाठ मारली ना.
बोलायचं पाहिजे.
क्या बात है!
असं नाही.
सांगता येत नाही, ते ओवाईने बी पडू शकते त्याच्यावर.